तर बघा, काय पत्रक आहे. शिक्षण विभागीय शिक्षण संचालक सर्व, शिक्षणाधिकारी प्राथमिक जिल्हा परिषद सर्व, थकीत वेतन शालार्थ प्रणालीद्वारे ऑनलाईन सादर करण्याबाबत. उपरोक्त विषयास अनुसरून संदर्भाधीन क्रमांक 1च्या अनुषंगाने निर्णयानुसार थकीत देयके शालार्थ प्रणालीद्वारा ऑनलाईन पद्धतीने सादर करण्याबाबत शासनाचे निर्देश आहेत. त्यानुसार शालार्थ प्रणालीमध्ये थकीत देयके ऑनलाईन सुविधा विकसित करण्यात आली असून त्या अनुषंगाने थकीत वेतन देण्याचे देयकाची माहिती शालार्थ प्रणालीमध्ये ऑनलाईन पद्धतीने सादर करणे आणि सदरची थकीत देयकास ऑनलाईन प्रशासकीय मान्यता घेण्याबाबत या कार्यालयाकडे संदर्भ क्रमांक 5 अन्वये यापूर्वी करण्यात आलेले आहे. तथापि सध्या शालार्थ वेतन प्रणालीमध्ये तांत्रिक अडचणीमुळे शाळांना थकीत देयके ऑनलाईन सादर करणं शक्य नाही. तसेच शालार्थ प्रणाली बंद असल्याने थकीत देयके ऑनलाईन फॉरवर्ड करण्यास किमान एक महिन्याची मुदतवाढ मिळण्याबाबत राज्यातील काही वेतनधारक कार्यालयाकडून विनंती करण्यात आलेली आहे. उपरोक्त अनुस्थितीचा विचार करता DDO 1 मुख्याध्यापक स्तरावरून थकीत देयके ऑनलाईन सादर करण्यासाठी दिनांक 5 ऑक्टोबर 2024पर्यंत मुदतवाढ देण्यात येत आहे. तदनंतर सर्व सन 2024-25च्या आर्थिक वर्षातील थकीत देयके ऑनलाईन सादर करण्याची सुविधा उपलब्ध करून देणे शक्य होणार नाही, याची नोंद घ्यावी. तर बघा, अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची माहिती आहे ही. हे आपल्याला समजली असेल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.